दिलीप प्रभावळकर या बहुडंगी बहुरंगी अभिनेत्याचा 4 ऑगस्ट हा वाढदिवस. दिलीप प्रभावळकर म्हटलं की पहिल्यांदा डोळ्यासमोर दूरदर्शनची मालिका चिमणराव गुंड्याभाऊ येते आणि यातला दिलीप प्रभावळकरांनी साकारलेला चिमणराव, बाळ कर्वे यांच्या जोडीनं चिमणराव दिलीप प्रभावळकरांनी साकारला आणि अत्यंत लोकप्रियता मिळवली. त्यानंतर या दोघांच्याही भूमिकांवर चित्रपटही बनला. एक डाव भूताचा, चौकट राजा, चक्के पंजे, झपाटलेला, कथा दोन गणपतरावांची, सरकारनामा, चुपकेसे, अगबया रिच्चा, एन्काउंटर the killing अशा कित्येक चित्रपटांमध्ये दिलीप प्रभावळकर आपल्याला दिसले आणि त्यांच्या अभिनयाची छाप पाडून गेले. एक झुंज वाऱ्याशी, एक हट्टी मुलगी, कलम 302, घर तिघांचं हवं अशा नाटकातूनही ते दिसले. अनुदिनी, अवतीभोवती, आवाज दिलीप प्रभावळकरांचा, एका खेळियाने अशी काही पुस्तकंही त्यांनी लिहिली.